हॅलो, हाय वल्लरी, कशी आहेस?
हाय, मी मस्त. तू कशी आहेस?
मस्त एकदम. आणि वल्लरी आणि तिची स्कूटी इथे आहे ऑलरेडी. आणि नमस्कार, मी दीपाली म्हात्रे, लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी आली आहे कोणाच्या सेटवर तुम्हाला कळलंच असेल, अर्थात एजी आणि लीला यांच्या सेटवर आलो आहोत आणि आज खास सेट सफर आपण त्यांच्याकडनं करून घेणार आहोत. रेडी असतो आणि तर जस्ट एंट्री झाली की झालंय बराच वेळ आणि शॉर्ट वगैरे देऊन झालं.
हो, झालंय झालंय. सकाळपासून बरंच शूटिंग करून झालंय. आता मी तुम्हाला दाखवते आमचं सेट कसं आहे आणि कुठे आम्ही शूट करतो ते.
एक्झॅक्टली, कारण मी आल्या आल्याच बघितलं बऱ्याच गोष्टी आजूबाजूलाच आहेत ज्या कदाचित आपल्याला ऑनस्क्रीन खूप वेगळ्या दिसत आहेत, पण ऑफस्क्रीन बऱ्याच गोष्टी आहेत, ते सिक्रेट आहेत, ते आज वल्लरीकडनं जाणून घेऊया. चलो वल्लरी, सुरुवात कुठून करायची, काय पहिले दाखवणार आहेस आम्हाला आणि एक्झॅक्ट आजूबाजूला काय ते पहिले सांगूया आणि मग आपण सुरुवात करूया. हां,
आधी आपण माझ्या घरी जाऊया, मोहिते घर आणि मोहिते बेकरी मी तुम्हाला दाखवते आणि मग तिकडनं आपण हळूहळू एजीच्या बंगल्याकडे जाऊया.
तोही इथेच आहे बाजूला.
एकदम बाजूलाच आहे, तुम्हाला कळेल.
चलो,
च्या घराची हे आमचं अंगण आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. हे आमचं छानसं तुळशी वृंदावन आहे आणि आपण कुठनं हो, आपण खालनं जाऊया का?
हा रस्ता बंद केलाय आता.
या, माझ्या घरी तुमचं स्वागत आहे.
माझ्या मते आतमध्ये शूट चालू आहे, जरा आपल्याला सांभाळून जावं लागेल असं वाटतंय.
तिथे शूट चालू आहे, ते बघा तिकडे शूट चालू आहे.
त्या बायका अशा खिडकीतनं बघतायत, काय नेमकं शूट चालू आहे वल्लरी, जरा आम्हाला सांगशील का काय सीन आहे?
काय ॲक्च्युली आतनं मला बघतायत की मी काय करते, पण माझा पोर्शन जस्ट झालाय शूट कर, तिकडे ते कोणीतरी एडीला बघत असते.
ओके ओके, बरं ही बेकरी
बेकरी दाखवते मी.
डिटेल पण सांग मला, बेकरीचे बऱ्याच गोष्टी दिसत आहेत. सो हे काय होतं वल्लरी?
ही आहे आमची मोहिते बेकरी. हा आहे आमचा मेन्यू. इकडे या प्लीज. आमच्याकडे सगळं मिळतं, chocolate cake, pineapple cake, blueberry, rasmalai cake, खूप काही मिळतं आम्हाला आणि ऑर्डरनुसार आम्ही बनवून देतो. माझी बहीण रेऊ जी आहे ती केक बनवते. आणि आता तुम्ही इथे बघू शकता ते खूप काही आमच्याकडे ब्रेड्स आहेत, खारी बिस्किट आहेत, नानकटे आहेत, पाव आहेत, इकडे पण खूप काही आहे. आणि हे सगळं आम्ही एकदम ताजं ताजं बनवतो रोज. तो आमचा अवन आहे.
त्यात रोज आम्ही सगळे मिळून बनवतो. ती बिस्किट आहेत तिकडे, काही काही आम्ही खातो पण मध्ये आम्हाला कंटाळा आला सेटवर की. मी अशी आमची छान. आणि इकडनं तुम्हाला आमचं किचन दिसत असेल आत. येस, आपण आता आत जाऊया का इकडनं?
हो, जाऊया. पण मला जरा एक विचारावंसं वाटतंय की आता प्रत्येक ठिकाणी सेटवर असतो तेव्हा बऱ्याच खोट्या गोष्टी असतात. सो आता ही तुझी जी बेकरी आहे ह्यातल्या खोट्या काय गोष्टी आहेत आणि खऱ्या काय?
मला रिव्हील नव्हतं करायचं, सगळं खरं आहे आमचं. बघा, नाही सगळं खरंच खरं आहे. हे पाव खरे आहेत, ती बिस्किटं खरी आहेत, ती कदाचित काही दिवस आधी आणून ठेवलेली असतील, पण ही सगळी खरी आहेत, म्हणजे ॲक्च्युअल गोष्टी आहेत या सगळ्या.
विश्वास ठेवूया आपण Vallari बोलली आहे तर. आणि जरा आता पुढच्या स्टेजला जाऊ. तर इकडे जस्ट एक सीन संपला आहे आणि आता दुसरा सीन सुरू होईल माझ्या मते. हा Vallari, काय नेमका आता सीन?
हो, आता लाइटिंग होतंय पुढच्या सीनचं. सो तोपर्यंत एवढ्या वेळात मी तुम्हाला फिरवून आणते सेट, आणि मग ते सुरू झाले की आपण पटकन बाहेर येऊ. माझी मावशी आहे, तिला भेटा. मावशी आई, मावशी आईचं सीन सुरू आहे. खरं तर आम्ही तुला डिस्टर्ब करतोय मध्येच.
Hi hi hi. Okay.
आपलं घर दाखवते, आपली बेकरी दाखवली, आपली छान छान बिस्किटं, आपला ओव्हन, <laughs> सगळं.
Yes. छान. आणि मग आपली फेव्हरेट सिक्रेट रूम दाखव त्यांना.
हळूहळू दाखव, हळूहळू, आधी चांगल्या गोष्टी.
आमची प्रेमाची प्रेमाची खोली आहे ती.
हो.
हो. <laughs>
चला, तर हा आहे आमचा हॉल. आता इथे खूप केऑस आहे, पण तुम्ही बघा, असा आमचा हॉल आहे. तिकडे फ्रेम्स आहेत, त्या दाखवते, त्या इंटरेस्टिंग आहेत.
पण हा हॉल म्हणजे आता ही सेट सफर घडवण्यामागचं एक कारण असतं की प्रेक्षकांना बऱ्याच गोष्टी ज्या छान छान मस्त मस्त दिसतात, सगळा सेट छान असतो, घर छान असतं, एक रूम झाली की दुसरी रूम छान असते, असं जे वाटतं तर ते तू प्लीज आमच्या प्रेक्षकांना सांग.
हे असं नसतं. आता आमचा बाहेर सीन सुरू होता, सो बाहेरचा एरिया आम्ही छान केला होता लिटअप आणि डेकोरेट केलं होतं. पण इथे तुम्ही बघाल तर इथे सगळं सामान आहे आणि हा तो एकदम ॲप्ट हॉल नाही. आम्ही गरजेनुसार शिफ्ट करत राहतो सगळं इकडून तिकडे, जसा शॉट लागेल काय लागेल त्यानुसार. तसं आमचं सेटअप चेंज होत राहतो, पण ऑब्व्हियसली जेव्हा ते स्क्रीनवर येतं तेव्हा परफेक्ट येतं. आपण फ्रेम्स दाखवूया तुम्हाला इकडे. तर ह्या आमच्या फ्रेम्स आहेत. ही खराच माझा लहानपणचा फोटो आहे. ही मी आहे, ही मी आहे, ती पण मी आहे, ही मी आहे. हा माझा खरा फोटो आहे, हाही खरा फोटो आहे माझा. आणि आम्ही असे काही ब्लॅक अँड व्हाईट फोटोज की म्हणजे आमची जुनी बेकरी असेल किंवा काही काळाआधीचे असे फोटोज. ही एक वॉल, ही आम्हाला सगळ्यांना वॉल खूप आवडते आणि ही वॉल कधीच चेंज होत नाही. बाकी काही हलत राहतात गोष्टी, पण अशीच असते. आणि खूप सुंदर आहे. हे छोटंसं प्लांट आहे इकडे, छान कॉर्नर आहे आमचा. किचन राहूया बरे.
आपण बाहेरून बघितलंय ते किचन, आता आतून बघूया.
आमचं किचन सध्या खूपच अव्यवस्थित आहे, पण तुम्ही समजून घ्या. हे आमचं किचन आहे. हे खरं तर युनिट आहे जे आमच्या हॉलमध्ये असतं नॉर्मली, पण आता तिथे कॅमेरा सेटअप आणि लाइटिंगला जागा व्हावी म्हणून आम्ही हे किचनमध्ये शिफ्ट करून ठेवलं आहे.
सो ही आमच्या सगळ्या बरण्या, ही मांडणी, ओटा वगैरे असं आहे. आणि हा गॅस चालू गॅस आहे. सो खरंच आम्ही याच्यावर चहा वगैरे करतो सीनमध्ये किंवा अदरवाईज सगळं आम्ही वापरतो. हा आमचा छोटासा फ्रीज आहे. हे इकडे असं लावलं. ही खिडकी आहे. सो खिडकीच्या बाहेरनं जेव्हा शूट करत असतं ते इकडे बाहेर कॅमेरा असतो आणि म्हणून अशा खिडक्या केल्या आहेत की ते छान वाटतं बघताना. हे आमचं युनिट आहे इथे असं थोडंसं. हे पण बदलत राहतो हा सेटअप. कधी केकचा सेटअप असतो, कधी भाजी चिरायची असेल तर मग भाज्या चिरतो. असं तो दिस कीप्स ऑन चेंजिंग असं अकॉर्डिंग टू the scene. आता I think बेडरूममध्ये जाऊया का? या.
आता आम्ही चाललो एका बेडरूममध्ये, पण इथे मध्ये हा जो मोठा अडथळा आहे ह्याला एक स्पेसिफिक नाव आहे. सो वल्लरी ते सांगेल तुम्हाला.
ह्याला ॲनाकोंडा असं म्हणतात. ह्या गरमीच्या दिवसात हा आम्हाला खूप अशी छान राहत देतो. तू पण जरा बरं वाटतं, थंडावा. कारण AC किंवा पंखा नाही लावतायत कारण त्याचा आवाज येतो शॉर्टमध्ये आणि मग डायलॉग रेकॉर्ड होत नाहीत, पण ह्याचा आवाज होत नाही. सो हा आम्ही सगळे वापरतो आणि खूप महत्त्वाची गोष्ट आहे सध्या तरी आमच्या सेटवर. हे कपाट आहे खरं तर हे रेवूच्या पुस्तकांचं आणि बेकरीतली ती कदाचित वाचत असेल किंवा तिच्या कुकिंगच्या पुस्तकांचं असे कपाट. आता यात पुस्तकं नाही आहेत पण ती बरोबर ठेवली जातात सीनप्रमाणे. किंवा एजेंनी एका सीनमध्ये हे पुस्तकं सगळी पाडली होती आणि तोडलं होतं, तर ते हे कपाट आहे.
Okay okay.
त्याच्यानंतर हा आमचा आरसा आहे. आम्ही भरपूर शूट या आरशात करतो कारण का लीलाला सारखं आरशात बघून बोलायचं असतं, काहीतरी डायलॉग म्हणायचे असतात फिल्मी.
Yes.
हा खरं तर बेडच्या बाजूला असतो, पण तेच की आता कॅमेरा सेटअपनुसार तो इथे आलाय.
Okay.
आणि हा माझा बेड आहे. परत इथे छोटासा माझा फोटो आहे एक लहानपणचा.
Yes.
आणि ही खिडकी. हां, आता खिडकीच्या बाहेर बघा सेटअप केला आहे अख्खा. इकडनं आम्ही लाईट वगैरे करतो. सो मागेही खूप जागा आहे.
आणि आत्ताच एक छान शॉट झाला ज्याच्यात वल्लरीने एक मस्त डायलॉग बोलली, तो डायलॉग मला आवडलाय की काय हॅपी इंडिपेंडन्स.
Independence Day.
त्याच्या मागचं कारणही मला विचारायचं आहे की नेमकं काय घडलंय की तू बोलतेस हॅपी इंडिपेंडन्स.
हो, आता एक्झॅक्ट कारण पण आता तिला जे हवं आहे इतके दिवस, तुम्हाला कळलंच असेल काय हवंय, ते तिला मिळतंय असं तिला वाटतंय. सो म्हणून ती अशी छोट्या गोष्टींचा पण खूप मोठा आनंद ती व्यक्त करते. एकदम खुश होऊन म्हणाली हॅपी इंडिपेंडन्स, सुटका झाली असं.
ओके, बरं.
आणि हे आमचं आहे कपाट. ह्याच्यात मोस्टली काही गोष्टी नसतात म्हणून आम्ही शक्यतो वरचे दोन ड्रॉवर सारखे उघडतो. पण हा म्हणजे माझं आणि रेवचं कपाट, हे छोटंसं इकडे असं लिहिण्याची जागा, अभ्यास करायचा असेल रेवला किंवा काही, सो त्याच्यासाठी एक असं एक सेटिंग आहे. इथे परत काही
पण अशी कपाट आता फार कमी पाहायला मिळतात ना वल्लरी, म्हणजे ही जी काही असं स्पेसिफिक जे त्या काळी वापरली जायची ती कपाटं फार आता सेटवर किंवा अशीच पाहायला मिळतात.
हो, खूप कमी. आणि इनफॅक्ट आमचा हॉल पण तुम्ही बघाल, मुद्दामून थोड्या जुन्या काळचं फर्निचर इथे करायचा प्रयत्न केलेला आहे. किंवा आमचे लाईटिंग पण बघायला अगदी बेसिक लॅम्प, घड्याळ पण आमचं तसं जुनं आहे. हे सगळं मुद्दामून केलं आहे की कॉन्ट्रास्ट दाखवायला, कारण का एजीचं घर अत्यंत मॉडर्न आहे, तिथे पण मी तुम्हाला नेईन.
सो त्यातला फरक दाखवायला हे मुद्दामून असं त्यांनी थोडं लाकडी आणि एकदम बेसिक असं ते टेक्स्चर यायला की आमचा आरसा पण बघा हा जुना वाटतोय, त्यासाठी केलं आहे. सो हा लॅम्प आहे, हा पण कधी इकडनं हलत नाही, कायम इथे असतो आणि ह्याच्यामुळे एक छान कलर मिळतो आमच्या रूमला. सगळं ब्राऊन आहे पण हा एक कलरफुल असल्यामुळे छान वाटतात फ्रेम.
ही होती वल्लरीची म्हणजे अर्थात लीलाची बेडरूम आणि आता इथून पुढे मला काहीतरी एक छान वॉल दिसते, त्या वॉलकडे मला जायचं.
ही आमची डार्क रूम आहे. मगाशी मावशी जी म्हणत होती आपण तिथे जाऊया डार्क रूममध्ये हळूहळू.
सो ही डार्क रूम आहे आणि ह्याच्यात बऱ्याच गोष्टी आत्ता तुम्हाला माझा कॅमेरा फिरला की दिसेल की नेमकं काय आहे आणि त्याच्यात प्रचंड तुम्हाला छान अशा कलरफुल चिट्स दिसतील आणि त्याच्यावर खूप काय काय लिहिलेलं आहे. आत्ता जाणून घे वल्लरीकडनं की नेमकी ही काय रूम आहे.
ही डार्क रूम आहे जी आपल्याला वारंवार सिरियलमध्ये दिसते, ज्यात जे आपला ट्रॅक आहे सिरियलमधला की लीलाने काही चूक केली की मावशी या रूममध्ये येऊन चिठ्ठ्या चिकटवते. तिने लहानपणापासून इतक्या चुका केल्या आहेत आणि इतका वेळा मावशीने तिला लिहायला लावलं की चिठ्ठ्यांनी अख्खी रूम भरली आहे. तर लीलासाठी खूप असं ट्रॉमटायझिंग आणि हे आहे. पण गमतीची गोष्ट आता मी तुम्हाला सांगणार आहे, ह्याच्या आपण वाचूया थोड्याशी चिठ्ठ्या.
एक्झॅक्टली, हो. मी एक दोन आत्ता जस्ट वाचलं आणि मला छान मस्त हसायला मिळालं. त्याच्यात ती पहिली
पातेलं काय रागाने सांडवलं होतं, सॉरी.
रागाने सांडलं.
मग कुठे काय, हां, आज एका मुलीची मी वेणी खेचली, सॉरी.
आज एका मुलीची ही.
मी रेवतीची शाळेची बुक हरवली चुकून, सॉरी. तर अशा खूप गमतीदार खरं तर चुका आहेत आणि ह्या चुका फक्त आर्ट टीमने लिहिलेल्या नाही आहेत. म्हणजे जेव्हा आमचं फर्स्ट टाईम ही रूम लागणार होती, पहिला माझा सीन होता, तेव्हा ही रेडी होत होती आणि आम्ही बाहेर शूट करत होतो.
ओके.
तर आमच्या डिरेक्शन टीममधले जे आहेत सनी, तर सनी असं म्हणाला की हे काम करा, जे जे फ्री आहेत ना पटकन आज जा आणि सगळे चिठ्ठ्या भरा, आपल्याला लगेच <laughs> सीन करायचं.
ओके.
सो जो मिळेल, ज्याला जी चूक आठवेल, मी लिहिले आहेत, रेवतीने लिहिले आहेत, आमचे डिरेक्टर त्यांनी लिहिले आहेत, मावशी आईने काही चुका लिहिल्या, असं आम्ही सगळ्यांनी एकत्र बसून ही सजवली आहे लिटरली.
बापरे!
सो हे अक्षर पण थोडंफार पुढे मागे आहे आणि सगळ्यांच्या वेगवेगळ्या स्वतंत्र चुका आहे. मी भाजीत पाणी ओतलं, मी काय म्हणतात, मी फुलं तोडली, असं अशा चुका आहेत.
हां.
म्हणजे आम्ही असं व्हेरिएशन आहे की अगदी लहानपणापासून मोठी होईपर्यंत लीला काय काय चुका करू शकते.
ओके.
सो ही रूम ॲक्च्युली आम्हाला खूप आवडते आणि आता पण वेळ मिळाला आणि एखादी चिठ्ठी रिकामी दिसली की थांबतो काहीतरी लिहिते म्हणून आम्ही लिहितो.
अच्छा. आणि हे कंटिन्युटीमध्ये नसल्यामुळे कदाचित ते दरवेळेला तुम्हाला वेगवेगळं लिहायला मिळतं का?
सो आम्ही
समजा एखादी शीट पडली किंवा आता तू म्हणालीस तसं की अचानक एखादा सीन लागला आणि रूम रेडी नसली तर तुम्ही पटकन काहीही लिहू शकता याच्यात.
हां, आम्ही पटकन काही लिहू शकतो, फक्त काही महत्त्वाच्या चिठ्ठ्या आहेत ज्या सीनमध्ये दिसल्यात त्याची कंटिन्युटी मात्र आम्ही मेंटेन करतो.
दिसल्या.
पण कारण का असं होतं की इतके दिवस शूट करतो तर त्या चिकटवलेल्या आहेत चिठ्ठ्या, कारण का त्या परमनंटली नाही चिकटवू शकत, कारण का लुक नाही येणार मग वरनं चिकटवल्याचा. सो त्या पडतात आणि त्या पडणार कारण का खूप गोष्टी असतात. सो मग त्या थोडंफार करावंच लागतं दरवेळी आणि खूप मज्जा येते.
पण ती इतकी वेंधळी दाखवली की तिच्या एवढ्या साऱ्या चीट्स बघायला मिळत आहेत. सो वल्लरी काय फील करते जेव्हा वल्लरीच्या आयुष्यात असं कधी घडलं का की काय धांदरटपणा केला किंवा अशा काही गोष्टी की काही गोष्टी लिहून ठेवायला लागल्या, नाही मी ही गोष्ट केली असं?
नाही, असं कधीच नाही. म्हणजे मी खूप धांदरट आहे खरं, म्हणजे लीला एवढी नसली तरी 30-40% माझ्यात आहे तो धांदरटपणा. मी गोष्टी पाडते, विसरते, तुटतात गोष्टी, हे आहे माझ्यात. पण एवढं नाही. म्हणजे पहिल्यांदा सीन करताना मला असं वाटतं की बापरे, म्हणजे लीलाला किती ट्रॉमा आहे की एवढ्या चुका आणि ते लिहिले आहेत, हे जरा स्केरी आहे लीलासाठी. पण मला या सीनमध्ये खूप मजा येते, छान असं छान दिसते ती. जेव्हा तुम्ही सिनेमॅटिकली बघाल तर कलरफुल चिठ्ठ्यांमुळे ना तो एक सीनला छान असं एक मस्त हे येतं, फील येतो.
आता आपण बाहेर जाऊया आणि बाहेर
आमचं घर बेसिकली एवढ्याच खोल्यांचं आहे. हॉल, बेडरूम, ही डार्क रूम आणि किचन. त्याच्या व्यतिरिक्त ज्या खोल्या तुम्ही बघता, जसे आईबाबांची बेडरूम किंवा माझी बहीण केक बनवते, ते आम्ही इथेच चीट करतो. म्हणजे माझी बेडरूमचं अख्खं डेकॉर चेंज करून ती आईबाबांची रूम होते, ह्या रूमचं अख्खं डेकॉर चेंज करून ती रेवूची बेकिंगची रूम होते कधी कधी. सो गरजेप्रमाणे आमचं जे आर्ट डिरेक्शन टीम आहे, खूप छान टीम आहे आमची, ती सगळं बदलत राहते.
दिसतो तेवढा सेट असा एकदम वेल सेटल असा नसतो. बऱ्याच गोष्टी असतात पडद्यामागे ज्या आपल्याला या निमित्ताने सेट सफरच्या निमित्ताने पाहायला मिळतात. आणि आत्ता आपण बाहेर चाललोय, कारण बाहेर गेल्यावर मला एक पोलीस स्टेशन दिसतंय घराच्या अगदी समोर. ते पोलीस स्टेशन पण आपलंच आहे का काय नेमकं?
ते एक सीन होता पोलीस स्टेशन, म्हणजे येत राहतात ते विक्रांतचा जो ट्रॅक आहे, तर तेव्हा ते बनवलं होतं. असं आता आत त्याचं काही नाही, ते बंद आहे, पण तो आपण जो बोर्ड लावला होता तो राहिलाय.
आता आपण कुठे जाऊया ह्याचा अंदाज वल्लरी देईल तुम्हाला. मगाशी ती बोलली आहे की ती एजेचं शूट संपलंय बहुतेक, लंच ब्रेक झालाय का?
हो, लंच झाला ते भेटणार नाहीत की लंच नंतर गेलं तर भेटतील.
ओके,
काय करूया आपण?
जरा आपण एक सफर करून घेऊया, असले तर बघूया.
नाही गेले ते तिकडे, ते बघ लंच असेल, काय करूया?
पण ब्रेक झालाय म्हणते वल्लरी, पण एकंदरीत एजंटचं घर अगदीच तुम्हाला दिसेल. इथे वल्लरीचं घर आहे, म्हणजे लीलाचं घर आहे, आणि इथे एजंटचं घर.
लीलाचं एजेचा बंगला आहे. आम्ही असं म्हणतो की लीलाचं घर आणि एजंटचा बंगला. आणि बंगल्याबाहेरची जागा आहे. खूप सीन होता तिकडे, त्यांची गाडी असते इकडे. आम्ही सगळे, मी आले होते एकदा रात्री, तर कुत्रा असतो इकडे. ते पण आज नाही, आज त्याला सुट्टी आज डॉगला, त्याचं शूट नाही आज.
अच्छा, तो डॉग आज सेटवर नाहीये का?
आणि ते लॉन एरिया आहे तो, तिकडे पण तुम्ही बघाल माझा आणि एजेचा रिसेंटली एक सीन झाला, ते कॉफी पीत बसतात वगैरे. तर ही आमची लॉन एरिया आहे. आता आपण आत जाऊया.
खरंच बंगल्यात प्रवेश झाला आता आणि दिसायला लागलं इंटेरियर नुसारच. याच बंगल्यात तुला नंतर यायचंय लीला.
हो, ह्याच मोठ्या बंगल्यात. हे दाखवूया आधी आपण बेडरूम. हे दाखवूया. हे आमचं देवघर आहे, ते आता एकदम नीट ठेवलं गेलेलं नाही आहे कारण ते शॉर्ट नाही आहे, ते बदलत राहतं. एरवी ती मूर्ती काढून डब्यात ते ठेवून देतात आणि आता काही असलं की ते लावायला घेतील. आणि ॲक्च्युली ही बेडरूम पण आहे. सो देवघराचा सीन असेल की हा बेड आउट होतो अख्खा आणि ही अख्खी आमची देव्हाऱ्याची रूम होते. आणि बेडरूम असली की देव्हाऱ्याचा सेटअप करून इथे आमची बेडरूम होते छानशी.
अरे वा,
ही दुसरी बेडरूम. माझ्या घरात 3 खोल्या असल्या तरी एजेच्या घरात भरपूर खोल्या आहेत. ही दुसरी बेडरूम, ही मला वाटतं सरस्वतीची बेडरूम आहे, तिथे शूट करतात. आणि इकडचं हे किती छान आहे बघा, फर्निचर अत्यंत मॉडर्न, आरसे अत्यंत मॉडर्न, जे माझ्या घरात थोडंसं टिपिकल आणि असं होतं, ते खूप छान आहे हे सगळं. फ्लावर वास आणि हा तिचा बेड, हा चेंज नाही होत, हा इथेच असतो.
मला एक गोष्ट सुचली आहे, पण जरा आणखीन पुढचं इंटेरियर बघितल्यानंतर मी ते लीलाला विचारणार आहे. जरा आणखीन शोधूया काय काय आहे.
ही आमच्या एजेंची बेडरूम आहे, प्लीज या.
म्हणजे इथे कॅमेरा लागला म्हणजे आता जस्ट ते शूट संपवून इकडचं निघाल्यासारखं वाटतं.
इथे सीन सुरू होता, सो I think आता ते लंचला गेले असतील, इथे चालू होता त्यांचा.
पण लीलाच्या बेडरूममध्ये जसा आरसा आहे तसा इथे आरसा तुम्हाला पाहायला मिळणार नाही.
यांची छान,
तिथे जर तुम्ही पूर्ण इंटेरियर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की प्रत्येक गोष्ट युनिक आहे, जशी इंटेरियर वाईज असायला पाहिजे एका बंगल्याची, तशा खूप गोष्टी.
ते पण खूप युनिक आहे. तिकडे एक मिनटं पॅन करा, हे जे आहे हे खूप युनिक आहे.
त्यांचा एक बॉक्स पण आहे.
हो, आपण बघूया,
नाहीये तर जरा <laughs> लीला बघून घेईल आता काय काय गोष्टी आहेत.
करूया. हे फारच बाबा व्यवस्थित आहे एजंटचं घर, मला काही आवडत नाहीये. हा एजंटचा टायचा बॉक्स पण मग असं प्रिम अँड प्रॉपर.
पण समजा आता मी एक असं तुला विचारते, हा टायचा बॉक्स आहे, इथे कदाचित लीलाच्या काही कपड्यांच्या गोष्टी असतात, तर हा बॉक्स कसा असतात? असा एवढा वेल मेंटेन असता.
नाही, एक मिनिट, बॉक्सच नसता. <laughs> ती लिहिलं आहे तिने टाय असे कसे इथे ठेवले असते, काय हवंय असं सगळं बाजूला करून, अच्छा हा टाय, आणि ती गेली असती. हे सगळं खूपच नीट आहे बाबा एजंटचं, <laughs> व्यवस्थित.
पण किचनमध्ये आलोय,
तर आपण किचनमध्ये आलोय. हा फ्रीज आहे एजंटचा. आमचा फ्रीज बघितलात ना कसा होता, डब्बा ह्यांचा बघा. हा ओटा, हा ओटा, हा खरं तर ओटा काय म्हणते, हा प्लॅटफॉर्म इतका मागे नसतो, हा इथे मध्ये असतो आणि वर ते चिमण्या आहेत, तर ते सगळं वर केलंय because तिथे शूट होतो, इकडे कॅमेरा सेटअप. आता हे असं छान मध्ये असतं, वर लाईट्स असतात बर्नर, आणि हे सगळे क्रोकरी आहे. त्यांची क्रोकरी पण किती सुंदर आहे, म्हणजे आम्ही नेहमी म्हणतो त्या बाटल्या बरण्या बघा, ते डबे एकदम छान वेल केप्ट. तो टी सेट बघा तिकडे खूप सुंदर आहे. हे असं सगळं ह्यांचं आहे. हे फ्रूट बास्केट आपण करूया. ठीक आहे, मोहिते बेकरीतच खरं असतं असं नाही, एजंटकडे पण खरं असतं. आणि हे आहे छान. आता
मोठ्याला लिव्हिंग रूममध्ये आलोय आपण.
आपण डायनिंग रूम, आधी डायनिंग आहे आमचं, ते करून आपण तिकडे जाऊया. परत हा कॉर्नर पण बघा किती सुंदर केलाय. इथे हा फोटो आहे सरस्वती आणि तिचा नवरा.
तर आमचं डायनिंग टेबल, आमचं म्हणजे अजून आमचं माझं नाही झालंय, एजंटचं. म्हणजे छान आहे. आणि ह्या टेबल मॅट्स कधी कधी बदलतात, ते दाखवूया. जसं तिकडे युनिक होते एजंटच्या रूममध्ये, तसं हॉलमध्ये पण अत्यंत युनिक शोपीस आहे. खूप मस्त आहे हा. आणि हा जेव्हापासून बनत होता ना, तेव्हा तो बाहेर बनत होता, हे सगळं सेट बनत होता आणि हा बाहेर बनवला जात होता. सो तेव्हा आम्ही सगळे सारखे माझ्या लीलाच्या घरात असं वाकून म्हणायचं की हे काय होतंय नक्की, हा काय शोपीस आहे. मग झाल्यावर आम्ही इतके खुश झालो, खूप मस्त आहे.
पण हे सगळे शोपीस आणि हे सगळं डायनिंग एरिया आणि घरातले रिअल ही जी काही प्लांट्स आहेत हे बघितल्यानंतर मला एक अंदाज येतो, जेव्हा लीला या घरात येईल तेव्हा हे सगळं जसंच्या तसं तुम्हाला पाहायला मिळेल का, हा जरासा प्रश्न आहे. कारण इकडे बऱ्याच वेळेला लीलाच्या धांदरटपणामुळे खूप गोष्टी तुटल्या फुटलेल्या आहेत. सो हे असंच्या असं आम्हाला बघायला मिळेल याची गॅरंटी आहे?
मला तरी नाही आहे, <laughs> तुम्हालाही नसेलच, कारण पहिल्याच दिवशी मी येताना चिखलाचे पाय घेऊन आली होती लीला. सो हे आता बघून घ्या, मग परत वेगळी टूर करू आपण. तर हा आमचा मॉनिटर आहे, म्हणजे आम्ही जे शूट करतो, आत कॅमेरा होता आपण बघितलं एजंटच्या रूममध्ये. सो हा मॉनिटर आहे, तिथे आपल्याला इथे डिरेक्टर आमचे साऊंड रेकॉर्डिस्ट, जसे की टीम बसते आणि ते बघतात की काय शॉट आहे कसं. सो हा मॉनिटर आहे बेसिकली. आणि हा आमचा कूलर आहे, <laughs> कारण खूप गरम होतंय. हा एक ॲनाकॉन्डा इकडे आहे.
आणि वरती रूम्स आहेत की वरचा नुसतं सेटअप आहे?
आता सगळ्याच मी सांगते, नाही वर रूम्स नाही आहेत, हे एवढंच आहे. म्हणजे हे चालत जायचं आणि इकडे संपलं, रूम वगैरे असं नाही आहे. सो आम्ही कसं करतो की इकडनं एक्झिट करतो आणि मग वेगळा शॉट लावतो की खालच्या रूममधनं एंट्री करते.
हां.
सो अजून हे एस्टॅब्लिश नाही केलं की त्या वरच्या रूम्स खरं तर खाली आहेत.
ओके.
सो ते ह्याच्यानुसार आम्ही बदलतो. असा तो वर प्लॅटफॉर्म. हे घड्याळ पण बघा किती सुंदर आहे, मला खूप आवडतं हे.
अशा बऱ्याच युनिक गोष्टी एजेंटच्या बंगल्यात आपल्याला पाहायला मिळाल्या आहेत आणि काही युनिक गोष्टी ज्या कदाचित जुन्या असल्यामुळे त्या युनिक वाटतात, त्या युनिक गोष्टी आपल्याला लीलाच्या घरी पाहायला मिळाल्या आहेत. सो असा हा सेट आहे आणि सेट सफर ह्याच्यासाठी असते की बऱ्याच चांगल्या चांगल्या वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतात आणि पडद्यामागच्या गोष्टीही तुम्हाला कळतात. सो आता जसं मी मगाशी म्हणाले तसं लीला या घरात आल्यानंतर किती गोष्टी आज जसाच्या तसा तुम्हाला पाहायला मिळतील हा डाऊटच आहे. पण आता लीलाची तयारी झाली आहे का? ते मगाशी हॅपी इंडिपेंडन्स डे त्याच्यासाठी होतं.
हो, त्याच्यासाठीच होतं खरं तर, कारण की तिला काही इकडे यायची इच्छा नाही आहे. तिला तिचं घर आवडतं, तिची फॅमिली आवडते आणि हॅपी इंडिपेंडन्स डे त्याच्यासाठीच आहे, कारण तिला असं वाटतं की नाही नाही यावं लागणार इकडे ह्या घरात, म्हणून होतं ते हॅपी.
पण एवढं कोण असू शकतं ना, म्हणजे लीला धांदरट आहे वगैरे सगळ्या गोष्टी ठीक आहेत, पण एवढं छान घर मिळाल्यानंतर कुठली मुलगी नाही म्हणू शकते की नाही मला ह्या अशा घरात यायचं नाही.
नाही, बरोबर आहे, हे तू बरोबर बोललीस की छानच आहे, म्हणजे घराच्या प्रेमात पडण्यासारखं. पण आपले हिटलर जे आहेत ते म्हणजे त्यांच्या प्रेमात पडणं जरा कठीण आहे. त्यांचा स्वभाव ते जसे आहेत. ऑल्सो वयाचं अंतर आहेच आणि लीलाची स्वप्न आहे, तिला ॲक्ट्रेस व्हायचं आहे, तिला काहीतरी करायचं आहे, तिच्या बहिणीसाठी काहीतरी करायचं आहे. सो खरं तर त्याच्यामुळे ती अडकली, कारण का तिच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची तिची फॅमिली आहे. सो ह्या घराकडे वगैरे बघायचं सोडून लीला अशी आहे की ती तिच्या जी स्वप्न आहे, तिच्या घरच्यांची स्वप्न ह्यांच्याकडे जास्त लक्ष देते.
बरं, सगळ्या सेटमध्ये एक फेवरेट कॉर्नर असतो आपला, तर तुझा पर्सनल वल्लरी म्हणून एक छान फेवरेट कॉर्नर कुठला आहे सेटवर?
एक म्हणजे ऑब्व्हियसली माझी ड्रेसिंग रूम आणि दुसरं माझ्या घरात होता तो, माझी जी बेडरूम होती ना, बेडरूम नाही, हॉलमध्ये एक आराम खुर्ची आहे, ती आता नव्हती तिकडे. सो तो माझा फेवरेट कॉर्नर आहे. मी तिकडे कायम रिडिंगच्या वेळेला पण मी तिथे बसते, कॉफी पीत पण त्या आराम खुर्चीत मी बसते. ती माझी.
सेटवर मग फावल्या वेळात काय होतं, वल्लरी नेमकं काय करत असते जेव्हा आत्ता ब्रेक मिळालाय, पण ब्रेक झाल्यानंतर समजा तुझा शॉट नाहीये तर मग तू काय करते? इथे एजंटच्या इथे येऊन त्यांच्यासोबतचे सीन बघणं असू दे, त्यांची खेचणं असू दे, किंवा मग स्वतः स्वतःमध्ये वेळ घालवते, नेमकं काय करते?
जर सगळे ॲक्टर्स एकीकडे असेल तर आम्हाला सगळ्यांना वेगळं बसायला आवडत नाही, मग आम्ही एकत्रच बसतो, सीन असो किंवा नसो, आणि एकत्र गप्पा मारतो, मज्जा करतो. कधी कधी खूप हेक्टिक स्केड्यूल असेल तर मग मी वेळ मिळाला तर थोडी झोपते, आराम करते, खाते काहीतरी, असं सगळं it keeps on हे. आणि बराच वेळ असं होतं की काही ना काहीतरी असतंच, म्हणजे फार मोकळा वेळ मिळतच नाही. काहीतरी कॉस्ट्युम ट्रायल तरी असतं, डायलॉग बऱ्याचदा पाठ कर. लीला एक तर खूप बोलते, तुम्हालाही माहिती आहे, सारखं तिची तोंडाची बडबड सुरू, त्यामुळे मला रोज सकाळी आल्यावर आधी डायलॉग्स आणि वाक्य ह्यात माझा भरपूर वेळ जातो.
खूप गोष्टी आहेत ज्या कदाचित या निमित्ताने आता तुम्हाला कळल्या असतील. या सेट सफरमधला तुमचा आवडता पार्ट कोणता होता? तुम्हाला एजंटचं घर आवडलं का लीलाचं घर आवडलं? आणि बरं, दोन्ही घरं जर तुमची फेवरेट असतील तर त्याच्यातलं तुमचं फेवरेट कॉर्नर कुठला आहे हे मला या व्हिडिओखाली कमेंट करून नक्की सांगायचं आणि सेट सफर तुम्हाला कशी वाटली हेही मला सांगायचं आहे. नेक्स्ट टाईम जेव्हा लीला कदाचित या घरात येईल तेव्हा ह्या गोष्टी तशाच असतील काही सेट सफर आपण पुन्हा करू. Thank you so much Vallari, इतका वेळ दिलास.
Thank you.